Aditya Dere त्याच्या आजीला मॉलमध्ये शॉपिंग करायला घेऊन जाईन ना, असं कधी होईन वाटलं नव्हतं हो मला. मला जायचं होतं पुण्याला आणि आजीला म्हणलं, आजी चल तुला बी घेऊन जातो माझ्यासोबत. दादा म्हणत होता गाडी मी चालितो, म्हणलं पळय. इथं एवढा हेवी ड्रायव्हर आहे Aditya Dere, मग त्याच्या पुढे काय गरज आहे राव कोणाला गाडी चालवायची. इथून पुढे जरा आम्हाला बसनं जायचं होतं, तर चला म्हणलं. आता दादाला म्हणलं तू सोड, आणि बस एक काय 4 तास लागले अजून काय ना भो. कशी बशी एक बस लागली, पण तिच्यात तर पार बसायला जागा नाही बा आम्हाला. आणि त्यात आमच्या गाडीचा दरवाजा लॉक झाला. म्हणलं आता बसा इथं गाडीचा 24 तास कसं बस. त्या दरवाजाला मेहनत घेऊन मग तो दरवाजा कुठं खोलला नाही, बाहेर आलो भो. रिक्षावाला भाऊ म्हणत होता मला गावाकडची एवढी आठवण येते ना, म्हणून मी माझ्या ना रिक्षामध्ये झाड लावून टाकलंय. आजीला म्हणलं आजी चल तुला आहे ना मस्त इथं आहे ना एका ठिकाणी शॉपिंग करून आणतो. गेल्या गेल्याच आजी म्हणते अय अरे काय एवढे एवढे कपडे, म्हणले इकडे एवढे एवढेच आहे भाऊ. आजी म्हणले नाही नाही मला आहे ना चांगलं काहीतरी पाहिजे. म्हणलं चांगले ना एक चप्पल घेऊन देतो थांब तुला. आमची आमची शॉपिंग चालू होती बरं का, पण सगळे आमच्याकडेच का पाहत होते काय कळालं नाही गाड्या. वा हिलची चप्पल एक नंबर दिसते बरं का आजीला. शॉपिंग करता करता आपले फॅन बी आपल्याला भेटून गेले. तुम्ही फॉलो करून घ्या, कारण की आजीला ना आपल्याला सगळं पुणे दाखवायचंय बरं का.